आज आपण कांद्याची चटणी कशी करणार आहोत हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. आणि मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगते, ही माझ्या आईची खास रेसिपी आहे, ती मी आज तुमच्याबरोबर शेअर करत आहे. आता आपण साहित्य बघून घेऊया. आपण उभा चिरून कांदा घेतलेला आहे, बारीक अशा प्रकारे उभा चिरून कांदा घेतला आहे. 4 ते 5 कांदे घेतलेत आपण मीडियम साईजचे. त्यानंतर 2 टोमॅटो घेतलेत बारीक चिरून, थोडीशी कोथिंबीर, हळद, धनिया पावडर, मिरची पावडर, जिरं आणि मीठ. हे पहा, आता आपण ह्यामध्ये कांदा टाकून घेऊया. कांदा बिलकुल कच्चा नाही राहिला पाहिजे, तो व्यवस्थित ब्राऊन करायचा आहे आणि त्यासाठी आपण मीठ टाकायचं, त्यामुळे कांदा पटकन ब्राऊन होतो. आता आपण ह्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो पण ह्यामध्ये 2 ते 3 मिनटं व्यवस्थित फ्राय होऊ द्यायचे. ते टोमॅटो ह्यामध्ये शिजवायचे. आता आपण ह्यामध्ये मसाले टाकून घेऊया. थोडंसं जिरं, थोडंसं हळद, थोडीशी मिरची पावडर, थोडी धनिया पावडर. आता आपण हे एकजीव करून घेऊया 2 मिनटं. हे पहा, आता ही आपली कांद्याची चटणी खाण्यासाठी तयार आहे. आता मी ह्याच्यामध्ये फक्त मिरची पावडर, धनिया पावडर हे ते टाकलेलं आहे. त्यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही कांदा लसूण मसालासुद्धा टाकू शकता. आता थोडीशी कोथिंबीर टाकून 2 मिनटं आपण हे एकजीव करून घ्यायचे. अशा प्रकारे आपली आता कांद्याची चटणी ही खाण्यासाठी तयार आहे. अशा प्रकारे जर तुम्ही ही कांद्याची चटणी केली तर ही झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्ही सकाळच्या वेळेस मुलांच्या डब्यासाठी सुद्धा देऊ शकता, मुलं आवडीने खातील. ही तुम्ही चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर ही खाऊ शकता.